मित्रांनो, स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण आता लवकरच प्रेक्षकांची एक आवडती मालिका बंद होणार आहे. तर नेमकी कोणती आहे ती मालिका आणि काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, सर्वच वाहिन्यांवरती आता टी आर पीसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिन्यांच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा टी आर पी अधिक ठरण्यासाठी सर्वच वाहिन्या नवनवीन विषयांवर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. पण नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुनी मालिका निरोप घेणारे ठरलेलंच असतं. आता लवकर स्टार प्रवाहिनीवरील एक प्रेक्षकांची आवडती मालिका बंद होणार आहे. तर ती मालिका म्हणजे थोडं तुझं आणि थोडं माझं. ही मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांची खूपच आवडती आणि लोकप्रिय मालिका होती. या मालिकेतील मानसी आणि तेजसची जोडी आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत होता. तेजसची भूमिका प्रसिद्ध अभिनेता समीर परांजपे यांनी साकारली होती, तर मानसीची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी सुर्वे यांनी साकारली होती. पण आता वाहिनीवरती नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीने थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.